Murtijapur तालुक्यातील कुरुम नजीकच्या ग्राम माटोडा येथे शेतकऱ्यांच्या गोठ्याला अकस्मात आग लागल्याची घटना सव्वीस एप्रिल रोजी साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडली. या आगीत एक लाख रुपयांचे नुकसान झाले असून आग विझवण्यासाठी एकच तारांबळ उडाली आहे. अखेर गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. माटोडा येथील दिलीप गोविंद रिसोडे यांचा गावातच गुरांचा गोठा आहे. या गोठ्याला सोमवारी दुपारी अकस्मात आग लागली असल्याने गावकऱ्यांना आगीचे डोम उसळल्याचे दिसून आले. ही वार्ता गावात वाऱ्यासारखी पसरल्याने आग विझवण्यासाठी घटनास्थळी एकच तारंबळ उडाली. आगीने रौद्र रूप धारण केल्याने आजूबाजूचा परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी जाण्याच्या भीतीने गावातील गजानन ढोरे, अविनाश उगले, मंगेश चोपडे, गजानन घाटे, सुरेंद्र गाडगे, देवा गाडगे, उद्धव बोरकर, किशोर हरणे, इम्रान मिस्त्री, नाजिम मिस्त्री आदीसह गावकरी नागरिकांनी लगतच्या शेती पंपावरून पाईपलाईनच्या सहाय्याने शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. या दरम्यान आगीची माहिती आमदार हरीश पिंपळे यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिली असता त्यांनी Murtijapur नगर परिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी त्वरित रवाना केली. मात्र आग आटोक्यात आल्याने अग्निशमन दलाची गाडी माना फाट्यावरून परत केली. लागलेल्या आगीत दिलीप रिसोडे यांच्या गोठ्यातील पंधरा बंड्या कुटार, ताडपत्र्या, झाकायच्या नेट, स्प्रिंकलरचे पाईप, शेतीपयोगी अवजारे, गोठ्यावरील टीन पत्रे जळून खाक झाल्याने अंदाजे एक लाखाचे नुकसान झाले असल्याची माहिती आहे. घटनास्थळी पटवारी दिलीप करवते, पोलीस पाटील सुनील गाडगे, उपसरपंच रामराव मेश्राम यांनी भेट दिली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.